नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजनेसाठी विविध घटकांसाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन अर्ज मागवत असताना आता यामध्ये काही प्रश्न पडलेला आहे की याचं अनुदान कसं मिळणार आहे, यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत आणि तुम्ही यापूर्वी जर फॉर्म भरलेला असेल तर त्याचं स्टेटस कसं चेक करायचं आहे, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू. पूर्वी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केलेला असेल तर तुम्हाला परत अर्ज करण्याची आवश्यकता नाही. एकदा केलेला अर्ज हा तुमचा पाच वर्षासाठी ग्राह्य धरला जातो. या अर्जामध्ये तुम्हाला जर पाहायचं असेल की तुम्ही यापूर्वी कुठला अर्ज केलेला होता, कुठल्या कुठल्या घटकांसाठी अर्ज केलेला होता, ते जर स्टेटस तुम्हाला चेक करायचं असेल तर A H dot Maha B M S dot com या वेबसाईटवर यायचं आहे आणि तुम्हाला केलेले अर्ज या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, लॉग इन करा या पर्यायावर क्लिक करून पाहू शकता की तुम्ही यापूर्वी कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे. तुमच्याकडे पासवर्ड लक्षात नसेल तर पासवर्ड काय असणार आहे, तुम्ही अर्ज भरत असताना जो काही मोबाईल क्रमांक दिलेला आहे त्याचे शेवटचे पाच अंक तुम्हाला इथं टाकायचे आहेत आणि लॉग इन करायचं आहे. तुम्ही यापूर्वी अर्ज केलेला असेल तर तुम्हाला परत अर्ज करण्याची आवश्यकता पडणार नाही. तुमचा रँडम पद्धतीने निवड केली जाते. जर तुमची निवड झाली तर तुम्हाला कोणती कागदपत्रे अपलोड करावी लागतील यासंबंधीची माहिती आपण घेऊ. जर तुमची निवड झाली तरच तुम्हाला ही कागदपत्रे जोडायची आहेत. फोटो ओळखपत्राची सत्यप्रत म्हणजे आधार कार्ड सात बारा अनिवार्य आहे, आठ अ अनिवार्य आहे, अपत्य दाखला किंवा स्वघोषणापत्र अनिवार्य आहे, आधार कार्ड अनिवार्य आहे. सात बारामध्ये लाभार्थ्याचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र अथवा दुसऱ्याची जमीन भाडे तत्वावर करारनामा. इथं अर्ज करत असताना तुम्हाला आठवरील क्षेत्र कंपल्सरी भरावे लागते. आता काही विचारत आहेत ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांनी कसा अर्ज भरायचा. ज्यांच्याकडे जमीन नाही ते काय करू शकतात, त्यांच्या कुटुंबात जर जमीन असेल तर त्या जमिनीचं क्षेत्र तुम्ही इथं टाकू शकता आणि त्यानंतर तुम्ही कुटुंबाचे संमतीपत्र घेऊ शकता. आणि ज्यांच्याकडे जमीनच नाही ते काय करू शकतात, भाडे करारावर जमीन घेऊ शकतात आणि यासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर दुसरे डॉक्युमेंट्स पहा. अनुसूचित जाती जमाती असल्यास जातीच्या दाखल्याची सत्यप्रत लागणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेखालील असाल तर त्याचं प्रमाणपत्र, बँक पासबुकची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स, दिव्यांग असल्याचा दाखला जर असेल तर त्याचा एक तुम्हाला दाखला लागणार आहे. बचत गटाचे सदस्य असाल तर त्याचं प्रमाणपत्र किंवा बचत गटाच्या पासबुकाची झेरॉक्स लागणार आहे. वय जन्मतारखेचा पुरावा लागणार आहे, शैक्षणिक पात्रतेचा दाखला लागेल, रोजगार किंवा स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव, नोंदणी कार्डची सत्यप्रत आणि प्रशिक्षण घेतली असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. जर तुमची निवड झाली तर ही कागदपत्रे तुम्हाला सात कागदपत्रे अनिवार्य आहेत. ही सात कागदपत्रे तुम्ही पाहून घेऊ शकता.
त्यानंतर पाहूयात की तुम्हाला अर्ज करत असताना काय काय अडचणी येत आहेत. मधील लाभार्थी निवडीचे जे काही निकष आहेत ते कसे आहेत पहा. दुधाळ गाई आणि म्हशीचे वाटप यासाठी लाभार्थ्याची निवड कशा प्रकारे केली जाते. सुरुवातीला प्राधान्य आहे महिला बचत गट लाभार्थ्यांना, त्यानंतर अल्पभूधारक एक हेक्टर ते दोन हेक्टरचे जे शेतकरी असतील त्यांच्यासाठी आणि तीन नंबरला सुशिक्षित बेरोजगार ज्यांनी रोजगार किंवा स्वयंरोजगार केंद्रात नोंदणी केलेली आहे अशा निकषांद्वारे दुधाळ गाई किंवा म्हशीच्या वाटपासाठी लाभार्थी निवडले जातील. हजार पक्षाचं मासल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन योजनेचे लाभार्थी निवडीचे निकष काय असणार आहेत? यासाठी अत्यल्प भूधारक शेतकरी एक हेक्टर पर्यंतचे भूधारक, त्यानंतर अल्पभूधारक शेतकरी एक हेक्टर ते दोन हेक्टर मर्यादेचे, त्यानंतर सुशिक्षित बेरोजगार, त्यानंतर महिला बचत गट लाभार्थी किंवा वैयक्तिक महिला लाभार्थी. दोन दुधाळ गाई किंवा म्हशीचे अनुसूचित जाती जमातीचा लाभार्थ्यांना वाटप योजनेचे लाभार्थी निवडीचे निकष. यामध्ये अनुसूचित जाती किंवा जमातीमधील असाल तर तुम्हाला सर्वप्रथम दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना प्रथम प्राधान्य दिले जाईल, त्यानंतर अत्यल्प भूधारक शेतकरी, त्यानंतर अल्पभूधारक शेतकरी, त्यानंतर सुशिक्षित बेरोजगार, त्यानंतर महिला बचत गटातील लाभार्थी. सेम तशाच प्रकारे तलंगाच्या पंचवीस माद्या तीन नर वाटपसाठी याची निवड कशी होणार आहे? दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी सर्वप्रथम, त्यानंतर अत्यल्प भूधारक शेतकरी, त्यानंतर अल्पभूधारक, त्यानंतर सुशिक्षित बेरोजगार, त्यानंतर महिला बचत गटातील लाभार्थी. आता अर्ज भरत असताना अर्ज भरत असताना काही युजरना इथे एक अडचण येत आहे. इथं कुटुंब संख्या किती टाकायची आहे ते विचारत आहेत. तुमच्या कुटुंबामधील रेशन कार्डवर ज्या व्यक्तीचे नाव आहे त्या व्यक्तीचे पुरुष संख्या आणि स्त्री संख्या टाकायची आहे. यामध्ये अर्जदाराचं नाव तुम्हाला सोडून द्यायचं आहे. तुम्ही ज्या व्यक्तीच्या नावाने अर्ज भरत आहात ती व्यक्ती सोडून तुमच्या कुटुंबामध्ये रेशन कार्डवर पुरुषांची संख्या किती आहे ते इथं नमूद करायचं आहे, स्त्रियांची संख्या किती आहे हे तुम्हाला इथं नमूद करायचे आहे. यामध्ये लाभार्थ्याचं नाव तुम्हाला द्यायचं नाही, म्हणजे लाभार्थी वगळून संख्या टाकायची आहे. निवड झाल्यानंतर तुम्हाला अनुदान कसं मिळणार आहे आणि यामध्ये जर तुम्हाला तुमची निवड झाली तर तुम्हाला हा जो गट आहे तो खरेदी करण्यासाठी शासन अनुदान किती देणार आहे आणि हा गट तुम्हाला खरेदी करायचा आहे का पशुसंवर्धन अधिकारी खरेदी करून देतील. जर तुम्हाला या योजनेमध्ये रँडम पद्धतीने तुमची निवड झाली तर तुम्हाला एस एम एसद्वारे तसेच पशुसंवर्धन विभागामार्फत कळवण्यात येईल की तुम्हाला या योजनेसाठी तुमची निवड झालेली आहे, कागदपत्रे अपलोड करा. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर त्या कागदपत्रामध्ये जर काही त्रुटी नसेल तर तुमचं फायनल लिस्टमध्ये नाव येईल. फायनल लिस्टमध्ये नाव आल्यानंतर तुमचा जो काही गट असेल त्याची तुमच्या कास्टनुसार जी रक्कम असेल ते तुम्हाला पशुसंवर्धन विभागामार्फत देण्यात येईल आणि त्याची राहिलेली रक्कम तुम्हाला भरावी लागेल आणि तो गट तुम्हाला खरेदी करावा लागेल. अशा प्रकारे हे अनुदान तुमचं वाटप होणार आहे. यासंबंधीची वेळोवेळी माहिती तुम्हाला एस एम एसद्वारे तसेच पशुसंवर्धन विभागामार्फतही कळवण्यात येईल. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.